शिवाजी महाराज की.
ये की बाबा, तू आता एवढं आला महाराज उपाधी. सातारे ओरिजिनल पेढे.
चला या.
राहू दे असू.
मला द्यावे लागतील ना पैसे.
हो, पैसे
पाकिट माझ्या गाडीत आहे.
नंतर द्या.
माझ्या गाडीतून पाकिट घ्या माझं. माझ्याच असते माझ्या.
सुजित, काय आलं? काय आलं?
चला काढा थोडं. प्रातिनिधिकच आहे नाही.
अली भाई, जरा मोबाईल थोडा खाली.
घ्या.
अली भाई, मोबाईल जरा.
150 रुपये आहे ना. स्वच्छता ठेवा सगळे पठारावर. हा, जाऊया तिकडे आपण.
सर, एक प्रतिक्रिया द्या मीडियाला.
पण आपलं
थोडक्यात सर.
काय सांगाल सर आजच्या या ओपनिंग?
आज आता कास पुष्प पठार हंगामाचा शुभारंभ 2025 झालेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येणार असं अपेक्षित आहे. त्या दृष्टीनं प्रशासनाने, वन विभागाने आणि समितीच्या माध्यमातून नियोजन पूर्ण करण्यात आलेलं आहे. यावर्षी एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली आहे आणि त्यामुळं वाहतूक कोंडी होणार नाही याची दक्षता आम्ही सगळेजण घेत आहोत. पर्यटकांनी सुद्धा अतिशय जबाबदारीनं वागलं पाहिजे. स्वच्छ, सुरक्षित आणि जबाबदार पर्यटनावर आपला भर राहणार आहे आणि पर्यावरणपूरक उपाययोजना सुद्धा यावर्षी केल्यात. बैलगाडी आणि इलेक्ट्रिक वाहनं सुद्धा यावर्षी सुरू करण्यात आली आहेत.
सर, दरवर्षीपेक्षा यंदा वेगळं असं काही नियोजन केलेलं आहे?
तर तेच मी सांगत होतो की यावर्षी पर्यावरणपूरक वाहनं जसं की सजवलेल्या बैलगाड्या आणि पर्यावरणपूरक इलेक्ट्रिक व्हेकल्स यांचा वापर यावर्षी करण्यात येतोय. हे यावर्षी वेगळे आहे आणि बाकी नेहमीप्रमाणे सगळ्या सुविधा करण्यात आल्या आहेत. पाणी पुरवठा असेल किंवा
पार्किंग व्यवस्था.
पार्किंग व्यवस्था असेल, स्वच्छतागृह असतील चांगल्या दर्जाची, तर त्या सुविधा सगळ्या करण्यात आल्या.
बुकिंग सर ऑनलाईनच असणार आहे की ऑफलाईन पण पर्यटकांसाठी?
ऑनलाईन बुकिंग असणार आहे. सुट्टीच्या दिवशी ऑनलाईनच पर्यटकांनी बुकिंग करून यावं असं सगळ्यांना आव्हान आहे, कारण त्या दिवशी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी येते, कारण अनेक लोक ऑनलाईन बुकिंग न करता येतात. तर ते टाळण्यासाठी सर्वांनी ऑनलाईन बुकिंगवर भर द्यावा असं पर्यटकांना आवाहन.
साधारणतः एका दिवसासाठी काय म्हणजे मानसिक किती मर्यादा ठेवलेली आहे किंवा काय असं काय नियोजन?
एका दिवसासाठी 3000ची मर्यादा आहे. 3 टप्पे आहेत, म्हणजे 3 हे केलेले आहेत त्याचे 1-1 हजाराचे.
अशा पद्धतीनं नियोजन आहे.
आणि सॅटर्डे आणि संडेला मोठ्या प्रमाणात गर्दी होत असती, त्याचं काय मॅनेजमेंट झाले आपल्याकडून?
तर त्या दृष्टीनं एकेरी वाहतूक यावर्षी सुरू करण्यात येते आणि पोलीस प्रशासनाची सुद्धा मदत घेण्यात येत आहे. साधारण 15 ते 20 पोलिसांची मागणी केली आणि SP साहेबांनी ते मान्यसुद्धा केलं, कलेक्टर सरांनी सुद्धा सूचना दिल्या आहेत. त्यामुळं यावर्षी वाहतूक कोंडी होणार नाही आणि पर्यटकांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेतली.
हुल्लडबाजी केली जाते, त्याच्यावर काय नियंत्रण आपलं?
हुल्लडबाजी होते तर त्या दृष्टीनं सुरुवातीला सातत्यानं सूचना दिल्या जातीलच. कडक कारवाईसुद्धा करण्यात येईल आणि उपद्रव शुल्कसुद्धा वसूल करण्यात येणार आहे. जे उपद्रव करतील लोक त्यांच्यासाठी 750 रुपये उपद्रव शुल्क यावर्षी वसूल केलं जाणार.
सर, एकेरी वाहतूकचं नेमकं विश्लेषण
एकेरी वाहतूक आता आपण ज्या मार्गावर उभे आहोत तिकडून खाली कास तलावाकडे वाहनं जातील, तिकडून इकडे येणार नाहीत आणि घाटाई मार्गे दुसरा मार्ग असेल, म्हणजे इकडून तिकडे जाता येईल आणि परत जाताना मग घाटाई मार्गे जाता येईल, अशा पद्धतीनं नियोजन आहे.
घाटामध्ये.
पाचवडला जायचं असेल तर डायरेक्ट मार्गे जातील आणि जर सातारा जायचं तो घाटाई फाट्यावरून सातारा.
असं सर्व पर्यटकांचं या दृष्टीनं सहकार्य आवश्यक आहे, कारण नियोजन तर वन विभागानं आणि समितीनं केलेलंच आहे, परंतु पर्यटकांच्या सहकार्याशिवाय ते पूर्ण अंशानं अंमलबजावणी त्याची होऊ शकणार नाही. तर सर्व पर्यटकांना आव्हान आहे की हे जे काही नियोजन केलं वाहतुकीचं याला पूर्ण अंशानं पाठिंबा द्यावा, सहभाग घ्यावा आणि त्याला सहकार्य करावं. ठीक आहे.
Okay, thank you sir.
Yes, thank you.